नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता जे माझ्या चॅनलवर व्हिडिओ येतात ते गणपतीमध्ये मी शूट केलेले व्हिडिओ आहेत, खूप लेट येत आहेत. अनंत चतुर्थीसुद्धा झाली आणि आत्ता माझी सुरुवात होते व्हिडिओंची गणपतीच्या. तर त्यासाठी खरंच सॉरी, कारण खूप इच्छा असूनही काही गोष्टी आपल्याला करता येत नाहीत. तसंच काहीसं माझं झालं, जबाबदाऱ्या खूप पडल्या आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं. मी प्रत्येक वेळी हे रिझन देते, पण ते योग्य नाही आहे, मलाही माहिती आहे. कारण जर मी यूट्यूब निवडलं तर इथे माझं प्रॉपर लक्ष देणं मी गरजेचं आहे. प्लस माझ्या व्हिडिओला टायमिंगसुद्धा नाही, मी कधीही व्हिडिओ अपलोड करते, कधी सकाळी करते, कधी दुपारी, तर कधी रात्री, असे माझे व्हिडिओ अपलोड होत आहेत. त्याच्यामुळे खूप सारा परिणाम होतो त्याचा चॅनलवर. हे सगळं मला समजतं व्ह्यूजवर वगैरे, पण मी आता व्हिडिओचा एक टायमिंग ठेवेन, अकरा ते बारा सकाळी. ह्या टायमिंगच्या आत, म्हणजे ह्या एक तासाच्या आत माझे व्हिडिओ अपलोड होतील. ते रेग्युलर येतील की नाही याची हे मी आत्ता नाही सांगू शकत, कारण खूप अशा गोष्टी आहेत ज्या करून मला हे व्हिडिओज करावे लागतात. आणि दुसरा प्रश्न असा होतो की रोज रोज तेच तेच घरातलं रुटीन दाखवण्यापेक्षा आपण दिव एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड आपण थोडं वेगळं काही दाखवता आलं व्हिडिओमध्ये आपल्या, तर ते आपण दाख दाखवूया अशी माझी इच्छा आहे. सो त्यासाठी टॉप टॉपिक असे आहेत बरेचसे, म्हणजे पण ते सध्या मला ते टॉपिक घेता येत नाहीत माझ्या व्हिडिओसाठी. त्यासाठी काही रिझन्स आहेत, तर ते मी पूर्ण इथे यूट्यूबमध्ये नाही सांगू शकत. काही गोष्टी पर्सनल जेवढ्या मला यूट्यूबमध्ये मांडता येतात गोष्टी तेवढ्या मी मांडते, पण अशा खूप गोष्टी असतात ज्या आपण नाही सांगू शकत, तसंच काहीसं आहे. सो त्यासाठी तर व्हिडिओचं टायमिंग राहील अकरा ते बारा सकाळचं. आणि हां, व्हिडिओ म्हणजे एक कंटिन्यू पण येऊ शकतात किंवा एक दिवसाआड पण येऊ शकतात, पण टायमिंग तेच राहील माझं अकरा ते बारा ह्या टायमिंगमध्येच माझे व्हिडिओ येत राहतील. आणि आत्ता सध्या जे काही व्हिडिओ येणार आहेत चॅनलवर गणपतीचे, गौरीचे, त्याच्यानंतर ओशांचे वगैरे, मग विसर्जनचा, असे जे काही व्हिडिओ आहेत ते आता कंटिन्यू येतील चॅनलवर. आणि त्याच्यानंतर मग अगोदर एक दोन महिना अगोदर मी काही व्हिडिओ शूट करून ठेवले होते, त्यातले बरेचसे व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाले परवा. मला खूप वाईट वाटलं, खूप मेहनत घेतली होती, मी एडिटसुद्धा करून ठेवलं होतं आणि काय माहिती कुठल्या ह्याच्यामध्ये मी ते डिलीट केले मला समजलंच नाही. मोबाईल पूर्ण हँग होत होता म्हणून मी काही व्हिडिओज डिलीट करत होती, तेव्हा माझ्याकडून नकळत ते व्हिडिओ डिलीट झाले. त्यामुळे ते व्हिडिओ मी आता माझ्याकडे नाही आहेत, पण जे एक दोन व्हिडिओ माझ्याकडे आहेत जुने, खूप जुने आहेत. एक तर व्हिडिओ माझ्याकडे एक जानेवारीचा सुद्धा आहे, जो आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो फॅमिलीसोबत, इथेच बेळगावमध्येच, बेळगावच्या आसपास, तर तोही व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ मी अपलोड करेन येत्या पाच सहा दिवसामध्ये एडिट करून. तो एडिट करायचा अजून बाकी आहे. तर मी त्या तसं त्या व्हिडिओमध्ये मेन्शन करेन की ते व्हिडिओ कधीचे आहेत, कारण ते व्हिडिओ जर मी एक पाच सहा महिन्या अगोदर शूट केलेत आणि ते जर मी आत्ता टाकत असेल तर ते चुकीचं होईल ना, फ फसवल्यासारखं होईल. सो त्यासाठी मी ते माझ्या व्हिडिओमध्ये मेन्शन करेन. त्याचं रिझन मी तुम्हाला आता सांगितलं की मी का व्हिडिओ पोस्ट केले नाहीत, काही कारणं आहेत त्याला. तर आता येते चार दिवस कंटिन्यू गणपतीचे व्हिडिओ येतील. त्याच्यानंतर एक दोन महिन्याच्या आधी जे मी एक दोन व्हिडिओ शूट केलेत जे माझ्याकडे आत्ता आहेत ते मी शू टाकेन आणि त्याच्यानंतर मग तो एक व्हिडिओ येईल जो एक जानेवारीचा आहे. तर खूप मेहनतीनं मी तो शूट केला होता, त्यामुळे तो मी आता डिलीट पण नाही करू शकत. माझ्याकडे त्याच्या क्लिप्स आहेत, तर मी विचार करते की थोडंसं का होईना पण आपण ते व्हिडिओ टाकूया, कारण खूप मेहनत लागते हे सगळं करायला. सो त्यासाठी. आणि ग्रेशूचा अभ्यास तिच्या स्कूलमध्ये पण खूप गोष्टी आता बदललेत, खूप स्ट्रिक्ट केलेत स्कूलमध्ये पण, त्यामुळे तिचा अभ्यास वाढला आहे. त्याच्यामुळे तिकडे प्रॉपर माझं लक्ष जास्त आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी तिच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू शकत नाही. मी याच्या अगोदरही सांगितले, माझी फर्स्ट प्रायोरिटी माझी मुलगी आणि माझी फॅमिली असेल, त्याच्यानंतर यूट्यूब असेल. सो त्यासाठी पण मी नक्की यूट्यूबवर पण व्यवस्थित काम करण्याचं नक्की मी ट्राय करेन. तर तुम्ही तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि काही चुका होत असतील तर त्याही सांगा, पण योग्य शब्दात सांगा. शब्द चुकीचे जाऊ नये, एखाद्याला वाईट वाटेल असं बोलू नका प्लीज. जे काही तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आवडत नसेल ते नीट शब्दात तुम्ही सांगू शकता कमेंट सेक्शनमध्ये, त्याच्यावर मी नक्कीच काम करेन. तर ही तुम्हाला माहिती द्यायची होती. तर आता जे काही माझ्याकडून म्हणजे खूप आधीचे व्हिडिओ मी आता अपलोड करत जाते, त्यासाठी खरंच सॉरी, पण व्हिडिओ नक्की बघा, कारण खरंच खूप मेहनत लागते व्हिडिओ शूट करण्यापासून ते एडिट करून ते अपलोड करेपर्यंत. या गोष्टी सगळ्या मॅनेज करणं खूप डिफिकल्ट आहे. पण ते चूज पण आम्ही स्वतःच केलं आहे, म्हणजे जी लोकं व्लॉगर असतील त्यांनी स्वतः ते चूज केलेलं असतं, त्यामुळे त्यांना ते करणं भाग आहे. सो त्यासाठी हा, तर चला एवढीशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची होती.